पोलीस पाटील संघटनेच्या वतीने आपण त्यांचा अगोदर सत्कार करून घेऊ, मग पत्र आपण सगळ्यांना देऊ. त्यांनी ऑफिसात केली तसे आमचे आयरे साहेबांचा सुद्धा सत्कार करायचं ठरवले आहे पोलीस पाटलांनी. साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. आज दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय कार्यालय मालेगाव यांच्या कार्यालयात नवनियुक्त भरती झालेले पोलीस पाटलांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष नितीन सदगीर, उपविभागीय अधिकारी Malegaon, Suryavanshi D Y S P Malegaon, Nitin Deore तहसीलदार मालेगाव, कैलास बच्छाव पाटील पोलीस पाटील असोसिएशन संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच यावेळी प्रांत सदगीर, तहसीलदार देवरे व डी वाय एस पी सूर्यवंशी यांचे लेंडाणे गावचे पोलीस पाटील लंकेश मजदे यांनी फेटे बांधून फुलहार गुच्छ श्रीफळ देऊन वरील अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला.
श्रीधर सुरेश
तसेच नवनिर्वाचित पोलीस पाटील यांना डी वाय एस पी सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केले.
काष्टीचे पाटील इकडे.
देसले, कोठरे खुर्द, जगताप, अनुवल प्रभा, कोठरे बुद्रुक, कौलाने मी, वनश्री, वैष्णवी घ्या म्हणून, जाळणे, जाळणे, चंदनगिरी, राणी सुरेश गायकवाड या मॅडम, जळगावनी, जळगावनी आहे
जळगाव
नाही, नाही आले. जेऊर,
जेऊरचे पाटील
जेऊरचा आहे नाही, जेऊरचा नाही. जॉर्डी खुर्द,
चल.
आहे आहे. लीना काळे या मॅडम. जॉर्डी बुद्रुक शीतल दैतकर या मॅडम. झाडी झाडी आहे. वाद समाधान टोकडे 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 पण नाही आलेले. दाबली जागृती निकम ढवळेश्वर सागर सावंत.
जागृती देवीदास निकम. शीतल ठाकरे. शीतल ठाकरे आल्यात का टोकडे?
नाही आलेलं आहे, नाही आलेलं आहे.
सागर.
माधुरीचे आहेत का मॅडम? माधुरी शिंदे, नांदगाव बुद्रुक, नांदगाव बुद्रुक सायली सावंत, नागझरी
हा चोमन मॅडम या.
सपना याळी,
सपना याळे.
निंगुले खुर्द, निंगुले खुर्द आहेत का? राकेश कदम, निंगुले बुद्रुक, निंगुले बुद्रुक राहुल कदम, निमशेवडी मीना पाटील या मॅडम. निळगव्हाण अमोल अमोल संजय
गांगुर्डे.
हा ठीक, गांगुर्डे. टाळी वाजा, टाळी वाजा, सत्कार नवनियुक्त. पाटणदे, पाटणदेचे आहेत का आलेले? पाटणदेच्या मॅडम आहेत ना, सपना मंडल.
आंबाट्याच्या आडी.
दोन
पांडुरंग ओके.
पांडुरंग देतोय.
पांडुरंग.
भाग्यश्री दळवी.
नाही नाही, थांब थांब, पांढरंगचं आहे ते.
त्या त्या मागे.
मागे.
भाग्यश्री.
दळवी. तुम्ही इंजिनियर आहे ना?
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा, इंजिनियर.
त्यांचे सासरे.
कृष्ण मंडल पिंपळगाव. पवार गणेश. पोहाणे. निशा भांद्रे. या मॅडम. बोधे. सूर्यवंशी. भारतीनगर. दगडू सूर्यवंशी. प्रशांत देवरे. बिलकोट. निकम चेतन. बिलकोट नाहीये का? साईडला करून टाका. भुईगव्हाण. वंदना बच्छाव. मळगाव. मळगाव आहेत का?
हो, तुमचा नंबर पाठवतो आहे मी.
पवार.
लिंक पाठवते, लिंक.
मांजरे. पवार आधीर.
या.
मांजरे आहेत का? मांजरे. पवार आधीर. मालनगाव. मालनगाव आहेत का मॅडम? सोनाली सूर्यवंशी.
मॅडम या.
मुंगशे. मुंगशे काय आहेत?
टाळ्या वाजवा. त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा मग.
ऋषिकेश सूर्यवंशी. मुंगशे. मुंगशे आहेत का? नाही.
फोटो पाठवा मग पण ते
येसगाव खुर्द.
खिडकीचा खिडकीचा उजेड येतो.
येसगाव खुर्द आहे.
हां,
ज्ञानेश्वर शला.
घरी.
येसगाव बुद्रुक. पंकज सोनवणे. येसगाव बुद्रुक. राजमाने. गणेश राठोड. रमजाने. रोजे. रोजे काय? हो.
प्रभा बोडके.
हा. लेंडाने.
त्यांचा जोरात सत्कार करा.
मंगेश. लोणवाडे, लोणवाडे काजल मॅडम आहेत का?
या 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 लोणाडे.
वजीरखेडे.
थांबा दोन.
जगन अशोक.
या. थांबा. या.
साकूर.
थांबा.
सुनील बागुल.
कॅमेरा ना
दोन.
नाही ना.
साकुरिनी.
साकुरी साकुरी.
नाही तुझं साकुरिनी. इंगळे वैभव. सातमाने. शीतल शिवाजी जाधव. सायतरपाडा. जयश्री आहेर. सायतरपाडा नाही.
आले आले. एक मिनिट.
सावतावाडी. भोसले प्रमोद. खैरनार. हाताने. अश्विनी त्रिभुवने.
ऐका, आपली संघटनेतर्फे विनंती आहे की आपण पोलीस पाटील कसा असावा. आपल्याला प्रशिक्षण सुद्धा आपल्या उपविभागीय अधिकारी यांच्याकडून होणार आहे, पण याच्या अगोदर तुम्ही सगळे कलम जाणून पोलिसांना विचारून सगळं कायदा नियम सगळं हे जाणून घ्यायचे. आपल्या पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला हे पत्र द्यायचे, झेरॉक्स ओरिजिनल झेरॉक्स तुमच्याकडे ठेवायची प्रत, तर तुम्ही रुजू होणार. ही प्रत तुम्हाला द्यायची पोलिसांना.
सर्वप्रथम आपलं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये त्रेसष्ट जागांमध्ये आपण जवळपास अठ्ठावन्न पोलीस पाटील त्या ठिकाणी भरलेले आहेत आणि हे सर्व श्रेय त्या ठिकाणी आदरणीय प्रांताधिकारी साहेब सदगीर साहेबांचं श्रेय आहे असं मी मानतो.
कारण मित्रांनो, सुरुवातीपासून म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरणे असेल, त्याची तपासणी करणे असेल, आम्हाला योग्य असे इन्स्ट्रक्शन देऊन त्या ठिकाणी योग्य पद्धतीने कामकाज पूर्ण करून घेणं असेल तर आपल्या समितीचे अध्यक्ष म्हणून सरांचं मार्गदर्शन अतिशय आम्हाला मोलाचं लाभलेलं आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे आपली ही जी प्रक्रिया आहे ती अतिशय व्यवस्थित पार पडलेली आहे. म्हणजे मित्रांनो, मी तर म्हणतो आपल्या तालुक्यामध्ये इतकी छान प्रक्रिया पार पडली की साधी तक्रार सुद्धा कुठे झाली नाही. म्हणजे खरोखरच आपली महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचा एक दुवा म्हणून काम करत असतात. आता बरेचसे पोलीस पाटील, उदाहरणार्थ चंदनपुरीच्या मॅडम ज्या आहेत, तर आम्ही यात्रेदरम्यान त्यांचा सहभाग बघितलेला आहे. त्याचबरोबर काही नवीन मुलं सुद्धा आहेत, तळवाडीचा आता देसले आहे, त्याचबरोबर काही मुलं जे आहेत ते अतिशय हिरिरीने काम करणारे आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं प्रशासनाला भविष्यात मदत होईल ही अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सर्व नवनियुक्त पोलीस पाटलांचं पोलीस विभाग आणि महसूल विभागाकडून स्वागत. पोलीस पाटील म्हणून एक नवीन जबाबदारी आजपासून तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि पोलीस विभाग आणि महसूल विभागाशी काम करत असताना फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणजे पहिला तिथं एखादी गावात घटना घडली किंवा काय झालेलं आहे याची शहानिशा तुम्हालाच फोन करून केली जाते. त्यामुळे तुमचं काम पण महत्वाचं आहे. गावामध्ये काय घडतं काय नाही आहे त्या घटनाक्रमाकडे तुम्हाला लक्ष द्यायला लागेल. आता जास्त करून स्त्रियांच्या बाबतीत की तुम्हाला थोडंसं घर सोडून आता बाहेर पडायला लागणार आहे, तरच तुम्हाला गावात काय चाललेलं आहे हे माहिती होणार आहे आणि तुम्हाला ते काम करायचं आहे. आणि एक तुम्हाला एक माझी सूचना राहील की आपण कुठलेही एक शासकीय काम करत असताना ते तटस्थपणे करा. म्हणजे गावातले जे गट असतात किंवा काही राजकारण असतं त्याच्यात इन्व्हॉल्व न होता खरी परिस्थिती काय आहे ही प्रशासनाला तुम्ही निदर्शनास आणून द्यावी आणि आपण सर्व असं चांगलं काम कराल अशी मी आशा करतो आणि परत एकदा शुभेच्छा देऊन दोन शब्द.
आता मित्रांनो,
आपण या ठिकाणी जे नवनियुक्त पोलीस पाटील ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्यांना आज आपण नियुक्तीपत्र दिलेले आहे आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आपले मालेगाव ग्रा ग्रामीणचे पोलीस उपाधीक्षक सूर्यवंशी साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे तहसीलदार देवरे साहेब, आपल्या पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष आणि नवनियुक्त ज्यांची नियुक्ती झाली आहे ते पोलीस पाटील बंधू भगिनी आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे रिलेटिव्ह. तर आपण सगळ्यात प्रथम ज्यांची निवड झालेली आहे पोलीस पाटील म्हणून, तर मी आपल्या उपविभागामार्फत ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्यानंतर तुम्हाला माहिती की गेली.
नमस्कार. आज तहसील कार्यालय मालेगाव या ठिकाणी माननीय प्रांताधिकारी नितीन सदगीर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर माननीय S D P O Suryavanshi साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस पाटील यांना अपॉइंटमेंट लेटर देण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये एकूण त्रेसष्ट जागा होत्या, त्याच्यापैकी अठ्ठावन्न पोलीस पाटील ही लेखी परीक्षा आणि लेखी परीक्षेनंतर त्या ठिकाणी मुलाखतीद्वारे पोलीस पाटील निवडण्यात आले आणि आज जवळपास अठ्ठावन्न पोलीस पाटील यांना माननीय प्रांताधिकारी साहेब त्याचबरोबर डी वाय एस पी साहेबांच्या हस्ते अपॉइंटमेंट लेटर निर्गमित करण्यात आलेले आहे.
यामध्ये कोणाचं ना हरकत वगैरे कोणाचं काही आहे?
नाही, म्हणजे विशेषत्वाने सांगावं असं असं वाटतं की आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये ही जी प्रक्रिया पार पडली, म्हणजे लेखी परीक्षा असेल, मुलाखत असेल, तर या पूर्ण प्रक्रियेवर कुणाचंही ऑब्जेक्शन आलेलं नाही किंवा हरकत देखील आलेली नाही. म्हणजे माननीय प्रांताधिकारी महोदय, माननीय डी वाय एस पी साहेब व मी स्वतःसुद्धा त्या समितीचा सदस्य होतो, तर आमच्या प्रयत्नाने पूर्णपणे पारदर्शक ही प्रक्रिया पार पडलेली आहे. धन्यवाद.